नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता फाल्गुन अमावस्या हा आत्मशुद्धीचा, पूर्वजांच्या ऋणातून मुक्तीचा आणि सेवेच्या भावनेला जागृत करण्याचा पवित्र सण आहे. या दिवशी सूर्यग्रहणाचा संयोग त्याला आणखीन पुण्यपूर्ण बनतो. भक्ती, आध्यात्मिक साधना आणि दान याद्वारे एखाद्याला केवळ पूर्वजांचे आशीर्वाद मिळत नाहीत, तर जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि शांतीचा मार्गही मोकळा होत असतो. तर उद्या आहे दर्श अमावस्या दोन हजार सव्वीस. तर या दिवशी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे एक गोष्ट. या गोष्टी केल्याने काय होतं तर पितृदोष कायमचा दूर होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, दूर होईल. तर दर्श अमावस्या ही सोळा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता संपणार आहे. उद्या तिथीनुसार सतरा फेब्रुवारी रोजी फाल्गुन अमावस्याला उपवास करणे, पूजा करणे, तर्पण करणे आणि दान करणे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर ही तिथी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की ही तिथी पितृकार्य आणि पितृदोष शांतीसाठी म्हणजेच पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. या दिवशी केलेले छोटेसे उपाय, सेवा आणि काही आपण काही गोष्टी करतो तर त्या देखील आपल्याला दुपटीने फळ देत असतात. तर आपल्याला हिंदू धर्मामध्ये दर्श अमावस्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त आहे. या दर्श अमावस्येला तुम्हाला एक छोटासा उपाय आवर्जून नक्की करायचा आहे. तर हा प्रभावी उपाय तुमच्या घराचं नशीब बदलू शकतो. जर अमावस्याच्या दिवशी गाईला फक्त ही एक साधी गोष्ट तुम्ही खाऊ घातली तर तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊ शकतं. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. आणि बघा, पितृदोष नष्ट होऊ शकतो ही गोष्ट सामान्य नाही, ही आपली परंपरा आहे, पितृकृपेचा मार्ग आहे. तर या संदर्भातच आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट नक्की करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला दर्श अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचाच आहे, लक्षात घ्या. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दर्श अमावस्येचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अमावस्या म्हणजे फक्त अंधाराची रात्र नाही, तर ही रात्र पितृतत्व जागृत होण्याची वेळ असते. त्यामुळे आपल्याला काही छोटे उपाय आणि सेवा नक्की करायचेच असतात. प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला आपण जे काही उपाय करतो त्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे करावेच. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर जे असतात तर आपल्या घराकडे पाहत असतात आणि घरामध्ये सतत अडथळे येतात, पैसा येतो पण टिकत नाही, उद्योग व्यवसाय आहे तर तो वाढत नाही, लग्न जमत नाही, घरात भांडणं होतात, कटकटी होतात आणि त्याच्यासोबतच अशा वेळी अनेक वेळा पितृदोष कारणीभूत असतो असं मानलं जातं. आणि म्हणून आपण दर्श अमावस्येच्या दिवशी केलेली ही सेवा, हा प्रभावी उपाय आपल्याला हजार पटीने फळ देत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला गोमाता म्हटलं जातं. शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे की गाईमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो आणि सर्वात महत्त्वाचं गाईची सेवा म्हणजे देवतांची सेवा आणि पितरांना संतुष्ट करण्याचा मार्ग आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी गाईला अन्न दिलं तर ते थेट आपल्या पितरांपर्यंत म्हणजेच आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असतं, असं आपल्या हिंदू धर्मामध्ये मानलं जातं. तर दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी लवकर उठायचं आहे. अमावस्येच्या दिवशी स्नानाला अतिशय महत्त्व स्थान आहे, तर त्यामुळं आपल्याला बघा उपाय करायचे आहेत. तर अमावस्येच्या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू आवर्जूनही टाकायची आहे. तर ही वस्तू अशी कोणती आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं गोमूत्र किंवा गोमूत्र नसेल तर गाईचं कच्चं दूध एक चमचा आणि काळे तीळ थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान आपल्याला करायचे आहेत. नंतर आपल्याला देवघरामध्ये आपल्या देवतांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये देवपूजा करताना देवांना दिवा लावायचा आहे. आपण जसं दररोजची सेवा करतो नित्यसेवा, तसंच आपल्याला करायचं आहे आणि पूर्वजांचे स्मरण करून त्यांना देखील नमस्कार करायचा आहे आणि देवांना सुद्धा आपल्याला थोडीशी साखर दाखवायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आता आपण आपला उपाय कसा करायचा ते पाहूया, जो आपल्याला दर्श अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला मायसुद्धा म्हटलं जातं. तर गाईमध्ये बघा तेहतीस कोटी देव वास करत असतात असं आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने त्याचे फळ आपल्यालाही दुपटीने मिळत असतात. जर तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा प्रभावी उपाय नक्की करायचाच आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गाईच्या जवळ जायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. म्हणजे हळदी कुंकू तुम्हाला असं लावायचं आहे गाईला आणि गाईच्या पायावरती तुम्हाला पाणी ओतायचं आहे. आणि नंतर आपल्याला ही गुप्त एक गोष्ट आहे, गाईला दर्श अमावस्येच्या दिवशीच आपल्याला खाऊ घालायची आहे. तर अशी कोणती गोष्ट आहे की ती आपल्याला अमावस्येच्या दिवशी फक्त खाऊ घालायची आहे? तर ती गोष्ट आहे गूळ आणि कोरडी भाकरी, किंवा मग तुम्ही गव्हाची पोळी देखील गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही चण्याची डाळसुद्धा खाऊ घालू शकता. आणि त्यावर थोडेसे बघा तुम्हाला काळे तीळ हे आवर्जून शिंपडायचे आहे, म्हणजे ठेवायचे आहेत. गोमातेला खाऊ घालायचे आहेत. गूळ म्हणजे गोडवा आणि सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. भाकरी म्हणजे अन्नपूर्णेचा साक्षात आशीर्वाद, काळे तीळ पितृशांती आणि गृहशांती. तर या सर्वांचा संगम म्हणजेच दारिद्र्याचा, गरिबीचा नाश आणि पितृदोष कमी करण्याचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय नक्की करायचाच आहे. एक गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे, हा उपाय दिखाव्यासाठी करू नये, तर दाखवण्यासाठी फोटो काढू नका आणि हा उपाय करत आहेत हे कोणालाही सांगू नका. हा गुप्त तुम्हाला उपाय ठेवायचा आहे, तरच या उपायाचा तुम्हाला फायदा होणार आहे. फक्त मनोभावे, शुद्ध अंतःकरणाने, श्रद्धेने हा उपाय गुप्तपणे हा अमावस्येच्या दिवशीच प्रभावी उपाय नक्की तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये सतत कलह, वादविवाद होत असतील, मनशांती मिळत नसेल, घरात एकोपा नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, घरात आजारपण येत असेल तर आता नक्की ऐका. बघा, एका ज्येष्ठांनी आपला अनुभव सांगितलेला असा आहे की अमावस्येच्या दिवशी गाईला काळे तीळ आणि गूळ खायला द्या. त्यानंतर त्यांनी श्रद्धेने हे सर्व केलं. हळूहळू घरातील त्यांचं वातावरण बदललं आणि त्यांची कामं मार्गी लागली. तर हा चमत्कार होता का? तर नव्हता, कारण की ही होती फक्त श्रद्धेची शक्ती, भक्ती. आता निर्णय तुम्ही घ्या मित्रांनो. जर तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासत आहे, पैशासंबंधी तुमच्या घरामध्ये खूप साऱ्या समस्या अडचणी आहेत, घरामध्ये कर्ज वाढलेलं आहे, कर्जमुक्तीसाठी आणि आर्थिक अडचणींसाठी अतिरिक्त उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर आपला पहिला उपाय झाला. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. तर हा उपाय देखील तुम्हाला अमावस्येच्या दिवशी नक्की करायचा आहे. जर घरामध्ये पैशाची कमतरता असेल तर बघा, तुम्ही दर्श अमावस्येच्या दिवशी काळे तीळ एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा, एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान करा, असं केलं तरी चालेल. आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि पूर्वजांच्या फोटोसमोर दिवा लावा, त्यांचं पूर्वजांचं बघा आपल्या पितरांचं स्मरण करा. मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी घाबरण्याची रात्र नाही, ही सेवा करण्याची रात्र आहे. या दिवशी गायीची सेवा करा आणि पितर याच्याने प्रसन्न होत असतात, म्हणजेच आपले पूर्वज प्रसन्न होत असतात. आणि असं मानलं जातं की बघा, आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा वाढत असते, दारिद्र्य कमी होतं. कदाचित हीच ती अमावस्या असेल जी तुमच्या घराचं, तुमच्या जीवनातील अंधार दूर करेल. तर तुम्ही असा हा साधा सोपा उपाय करून पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बघा, अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आणि हा जो उपाय आहे की असं नाही की या याच महिन्यात करावा का, बघा प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला तुम्ही हे उपाय एकदम साधे सोपे आहेत तर हे करायलाच पाहिजे. त्याने सुद्धा बघा आपल्या जीवनामध्ये खूप एक चांगला बदल हा घडतो. आणि आता बघा, आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार आपण जे काही उपाय करतो छोटे मोठे दर अमावस्याला बघा, तर ते उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.